Uddhav Thackeray यांनी पुन्हा एकदा भाजपला इशारा दिलाय. खरी शिवसेना आमचीच असल्याचं उद्धव ठाकरेंनी भाजपला पुन्हा एकदा ठणकावून सांगितलंय. तुम्ही ज्यांना मांडीवर घेतलं त्यांची शिवसेना खरी नसल्याचं Uddhav Thackeray यांनी म्हटलेलं आहे. सत्ताधाऱ्यांनी कितीही आदळ आपट केली तरीही शिवसेनेला कुणीही थांबवू शकत नसल्याचं ठाकरे यांनी म्हटलंय. मुंबईतील वर्सोव्यामधील शिवसेना ठाकरे पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन उद्धव ठाकरेंच्या हस्ते झालं. यावेळी त्यांनी भाजपवर जोरदार प्रहार केला आहे.
दाखवून दिलं की कोणी कितीही आदळआपट केली तरी शिवसेनेचा भगवा इकडे कोणी हरवू शकत नाही. शिवसेनेच्या भगव्याला की मराठी माणसाची एकजूट आता राहिलेली नाही, फुटलेली आहे, आता आपल्याला इकडे कोणी अडवू शकत नाही. तर त्यांना मला सांगायचं की तुम्ही जे काय मांडीवर घेऊन बसलायत ती शिवसेना नाहीये, शिवसेना खरी इकडे आहे. आणि ही शिवसेना जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला इकडे आम्ही महाराष्ट्राच्या मातीमध्ये मराठीला कधी संपू देणार नाही, मराठीला आम्ही धक्का तुम्हाला लावायला देणार नाही.
Zee चोवीस तास.